रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज.
फुलेनगर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महिला आरोग्य शिबिर संपन्न. शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. केज शहरातील महात्मा फुलेनगर येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महिला आरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधत महिलांचे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला शहरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा डॉक्टर सौ सीताताई बनसोड, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नगरसेविका सौ पद्मिनी अक्का शिंदे, भारतीय बौद्ध महासभेच्या तालुका अध्यक्षा महानंदा गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेच्या प्रमिला म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर प्रमिता कांबळे, प्राध्यापक डॉक्टर कविताताई कराड, ॲडव्होकेट अनिता मुंडे, मनीषा घुले, एकल महिला संघटनेच्या अनिताताई कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या संगीता साळवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्ष शीतल लांडगे, अंगणवाडी सुपरवायझर मंदाकिनी घाडगे, सामाजिक कार्यकर्त्या तस्मेला इनामदार, सामाजिक कार्यकर्त्या शारदाताई गुंड, विमल जोगदंड यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून धूपदीपाने पूजन करण्यात आले. यावेळी आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला व आरोग्य शिबिरास सुरुवात करण्यात आली. यावेळी मनोगत व्यक्त करताना उपस्थित मान्यवरांनी त्याग मूर्ती माता रमाबाई यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत उपस्थित महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोप प्रसंगी बोलताना डॉक्टर सौ सीताताई बनसोड यांनी उपस्थित महिलांना माता रमाई व सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर सविस्तर असे मार्गदर्शन केले. पुढे बोलताना नगराध्यक्ष डॉक्टर बनसोड म्हणाल्या की, आमचे ज्येष्ठ नेते हारुणभाई इनामदार यांच्या संकल्पनेतून महिलांच्या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. महिला या घरकामातून व स्वतःच्या व्यस्त जीवनामध्ये स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत नाहीत व त्या तब्येतीकडे दुर्लक्ष करत आहेत. सतत छोटे छोटे आजार हे अंगावर काढल्यामुळे अनेक महिलांना मोठमोठ्या आजाराला सामोरे जावे लागत आहे. म्हणून तर आमचे नेते हारुणभाई यांनी लाडक्या बहिणीचा एक काळजीपूर्वक भाऊ म्हणून हा उपक्रम घेतला आहे. यापुढे शहरात लाडक्या बहिणींसाठी वेगवेगळ्या शिबिरांचे आयोजन करून याच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. राजकीय जबाबदारीसोबतच आमची सामाजिक जबाबदारी आहे.
ती जबाबदारी आम्ही सक्षमपणे पार पाडण्यास तत्पर आहोत. या आरोग्य शिबिरामध्ये बीपी, शुगर, हिमोग्लोबिनसह विविध रक्ताच्या तपासण्या करण्यात आल्या आहेत. या शिबिरातील तपासणी केलेल्यापैकी आजाराचे निदान झालेल्या रुग्णांना केज येथील उपजिल्हा रुग्णालयात मोफत उपचार हे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहेत. तसेच यावेळी रक्तवाढीसाठीच्या व इतर गोळ्या रुग्णांना वाटप करण्यात आल्या. वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुषमा शेटे, डॉक्टर आशिष मुळे, परिचारिका सविता सावंत, रक्तपेढीचे वैज्ञानिक अधिकारी श्रीकृष्ण नागरगोजे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी या शिबिराचे काम पाहिले व सदर शिबिर यशस्वी पार पडले. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महिलांचे आरोग्य शिबिर घेऊन जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.